नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र जानकीने सगळ्यांसाठी पुरणाचा स्वयंपाक केलेला असतो आणि तेव्हा आजी म्हणते, माझ्या ऐश्वर्यासाठी पण एखाद पोळी काढून ठेव. तर तेव्हा लगेचच सुमित्रा चिडते आणि ती म्हणते, अख्खा स्वयंपाक जानकीने केला आणि आता तुझ्या ऐश्वर्याला काय आम्ही भरवायचं पण आहे का? तिला काय खाली येऊन जेवता पण येत नाही का? तर तेव्हा आता आजी म्हणते, ती कशी जेवणार, तिची पाठ दुखते ना. तर तरीसुद्धा आता सुमित्रा मात्र आजीवर ओरडते. दुसरीकडे आता सारंगला पोलीस घेऊन गेलेले असतात आणि सारंग मात्र मदत मागत असतो, मला फ-, एक फोन तरी करू द्या. तेव्हा आता इन्स्पेक्टर आधी नकार देतात, परंतु त्यानंतर परवानगी देतात. इकडे मात्र सारंग आता सयाजीरावांना फोन करतो, परंतु सयाजीराव मात्र त्याचा फोन उचलत नाही. तिथे उभा असलेला माणूस त्याला म्हणतो, फोन उचला की फोन का नाही उचलत? तेव्हा तो म्हणतो, त्या जावयाचाच फोन असेल, जाऊ दे मरू दे, कोण देणार पाच कोटी, पडू दे त्याला जेलमध्ये सडू दे, असं म्हणून आता तो त्याला सांगतो. तेव्हा तो म्हणतो, पण मग आपल्या ऐश्वर्याताईंना काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना? तेव्हा सयाजी म्हणतो, कसा प्रॉब्लेम येईल, मी आहे ना इथे बसलेला माझ्या लेकीची काळजी घ्यायला, त्याची काळजी घ्यायला त्याचे घर जे आहेत रणदिवे बघून घेतील काय करायचं ते, मला काय करायचं आहे, आणि जा तू इथे टाइमपास करू नको, कावे कावेरी ताईंना विचार मटण शिजलं का, जा मटणाचं ताट घेऊन ये, असं म्हणून तो त्या व्यक्तीला तिथून पाठवून देतो. दुसरीकडे मात्र आता पुन्हा सौमित्र म्हणू लागतो की कोणाला तरी एकाला यायला लागेल. तेव्हा लगेच आजी म्हणते, मग ऐश्वर्या येईल की? तर आता लगेचच सुमित्रा म्हणते, काय तुझं चालू असतं ग, ऐश्वर्या येईल की? तर आता लगेचच आजी म्हणते, अगं ती बायको आहे ना त्याची, नवरा आहे तो तिचा. तर लगेचच सुमित्रा म्हणते, हो ना, नवरा आहे ना, मग आपल्या नवऱ्याला पोलिसांनी पकडून नेलं तर साधं ती खाली तरी आली का? आणि तू सांगते आहे मला बायको आहे नवरा आहे म्हणून, तू काही सांगू नको मला. तर लगेचच आता पुढे आजी म्हणते, बघा मग कोण जात आहे आता. दुसरीकडे लगेचच आता जानकी म्हणू लागते, ऋषिकेश जातील. ऋषिकेश म्हणतो, मी नाही जाणार. तर आता पुन्हा सुमित्रा म्हणते, हे बघ तू त्याला दोष देऊ नको, त्याची चूक नाहीये आणि त्याला सांगूही नको सोडवायला जा म्हणून. खरं तर माझे संस्कार कमी पडले आहे सारंगला द्यायचे म्हणून अशी सगळी वेळ आणली आहे त्याने. त्या सयाजीचं ऐकून आणि ऐश्वर्याचं ऐकून सगळं काही त्याच्यावर अशी परिस्थिती आली आहे. आणि ती डोळे पुसते आणि सौमित्राला म्हणते, चल सौमित्र मी येते तुझ्याबरोबर. तर जानकी म्हणते, थांब आई मी जाते. आणि लगेचच पुढे ती म्हणते की कोणी येऊ किंवा न येऊ, पण मी माझ्या घरावर असं संकट येऊ देणार नाही आणि मी जाईल, असं म्हणताच लगेचच ती निघतच असते सौमित्र बरोबर. तर आता ऋषिकेश तिला अडवतो, थांब. आणि पुढे तो म्हणतो की मी येतो सौमित्र चल. आणि असं म्हणून आता सौमित्र आणि ऋषिकेश मात्र सारंगला सोडवण्यासाठी जातात. त्यानंतर आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यावर मात्र बेलचे पेपर दिल्यावर आता सारंगाला घरी जाऊ घेऊन जाण्याची परवानगी मिळते. तर लगेचच सारंग खूप खुश होतो.
त्यानंतर मात्र आता लगेचच तो म्हणतो चला चला. तर आता इन्स्पेक्टर थांबवतात आणि इन्स्पेक्टर म्हणतात बेल तर तुम्ही केली आहे पण पैशांचं काय? आणि असं म्हटल्यावर आता सारंग पुन्हा ऋषिकेशकडे बघतो आणि त्याची अशी इच्छा असते की ऋषिकेशने आता पाच करोड रुपये भरून द्यावे आणि तो लगेचच म्हणतो दादा आणलेत ना पैसे. आणि आता ऋषिकेश मा आणि सौमित्र त्याच्याकडे बघत सुद्धा नाही आणि काहीच उत्तर देत नाही. त्यामुळे आता सारंगला कळून चुकतं की पैसे मात्र आपल्या आपल्यालाच जमा करावं लागणार आहे. दुसरीकडे मात्र आता जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये पुरणाचं ताट घेऊन येते आणि त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या तिला म्हणते गृहप्रवेश जरी झाला असला ना तरी सुद्धा नानांना तूच ढकललं आहे हे मात्र सगळ्यांच्या लक्षात आहे, पण ते तुझ्या लक्षात आहे ना? तर जानकी म्हणते हो आहे ना लक्षात, आणि त्यासाठीच तर मी तुला हा पुरणाचा घास भरायला आले आहे, कारण आता तुझे दिवस बदलणार आहे, म्हटलं त्याआधी तुला गोड खाऊ घालावं. आणि असं म्हणून ती पुरणाची पोळी अक्षरशः तिच्या तोंडामध्ये कोंबते आणि म्हणू लागते की तू आता दिवस मोज, तुझ्या एक एक गुन्ह्याची शिक्षा तुला मी देईल आणि पुराव्यासकट मी सगळ्यांसमोर ते सिद्धही करेल आणि आता रात्रंदिवस तुझ्यासाठी वैऱ्याचे आहे, जरा जपून राहा. असं म्हणून ती आता चांगलंच चॅलेंज ऐश्वर्याला देते आणि ऐश्वर्या मात्र फक्त तिच्याकडे बघतच राहते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.